नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती दोन हजार बावीस अंतर्गत रयत शिक्षण संस्थेमध्ये शिफारस पात्र पण नियुक्तीपासून वंचित असलेल्या शिक्षकांना आस्थापनापूर्वी अ, जे अ, त्यांचं जॉईनिंग आहे त्याबद्दलची अपडेट घेणार आहोत, ज्यामध्ये सदर आस्थापना आस आचारसंहितेपूर्वी बदलून नियुक्ती मिळण्याबाबतचं हे अत्यंत महत्त्वाचं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं पत्र आहे, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण मुद्दा आपल्याला लक्षात येतो की यामध्ये अ, काही विषय जो आहे ज्यामध्ये आमरण अन्नत्याग उपोषणाच्या अनुषंगाने प्राप्त झालेले काही निवेदने आहेत, त्यामधील काही धोरणात्मक बाबी विचारात घेता शासनाकडे पुढील कार्यवाहीसाठी अ, हे जे माहिती आहे ती पाठवण्यात आली. प्रस्तुत निवेदनामध्ये रयत शिक्षण संस्थेकडे निवड झालेल्या उमेदवारांना अन्य व्यवस्थापनाकडील रिक्त पदावर पदस्थापना बदलून देण्याची मागणी संदर्भात न्यायालयीन व प्रशासकीय कार्यपद्धती विचारात घेता पुढील कार्यवाही करण्यासंदर्भात टप्प्यांचा सविस्तर प्रस्ताव देखील शासनाकडे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस या पत्रान्वये सादर करण्यात आलेला आहे. या संपूर्ण कार्यवाही संदर्भात आपणास काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी समक्ष करण्यात आलेल्या प्रदीर्घ चर्चेमध्ये मौखिक व लेखिक स्वरूपात वस्तुस्थिती जी आहे ही अवगत करण्यात आलेली आहे. यावरील प्रस्तावास शासनाची मान्यता दिल्यानंतर पुढील आर कारवाई यथाशीघ्र होणार असून या का या दृष्टीने नियुक्ती प्राधिकारी संस्था यांच्याकडून आवश्यक माहिती संकलित करण्याची प्रक्रिया तातडीने हाती घेण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांची दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने आढावा बैठक घेण्यात आली होती. यामध्ये त्यांना त्यांच्याकडील आरक्षणनिहाय गट व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती देण्याबाबत कळवण्यात आले. ही दूरगामी परिणाम असणारी प्रशासकीय प्रक्रिया असून यामध्ये उणिवा राहिल्यास त्यातून अनेक गुंतागुंती निर्माण होऊ शकतात. यामुळे प्रक्रियांचे यथोचित पालन करूनच ती प्रक्रिया पूर्ण करणे क्रमप्राप्त असल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर शिक्षक नियुक्तीच्या प्रक्रियेतील टप्पे त्वरेने पूर्ण करण्यासाठी कार्यालयीन कार्यालयात पूर्णवेळ कक्ष कार्यरत असून संपूर्ण प्रक्रियेचे संनियंत्रण केले जात असल्याची माहितीसुद्धा दिलेली आहे. तर या शा जे शासन आदेशाची नियुक्ती आणि कार्यपद्धती यामधील अनिवार्यतेच्या वेळेत पूर्तता होण्याचे अधीन राहून ही प्रक्रिया ऑक्टोबर अखेरपर्यंत वेळ दिलाय त्यांनी, ऑक्टोबर अखेरपर्यंत पूर्ण करू यासाठी त्यांनी माहिती दिलेली असून यासाठी तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासूनचे आमरण अन्यथा उपोषण स्थगित करावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. शिक्षण आयुक्तालयाकडून हे पत्र जारी करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे, ज्या विद्यार्थी मित्रांची पवित्र पोर्टलमार्फत रयत शिक्षण संस्थेमध्ये निवड झालेली आहे गेल्या या अभियोग्यता चाचणीमध्ये, परंतु त्यांना अजूनही आस्थापना मिळालेली नाही. तर या संदर्भात हे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होते. अशीच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.